इतर वाहनांच्या तुलनेमध्ये मला देहातचं मॅक्सकॉट एकदम दमदार वाटलं आणि माझा अनुभव एकदम असा छान आलेला आहे.
त्या मॅक्सकॉट व्हरायटीमुळे मला माझ्या उत्पन्नात वाढ झाली. म्हणजे मला असं वाटतं की 17 ते 18 क्विंटल मला उत्पन्न होईल.
मॅक्सकॉटचं जे व्हरायटीचं बोंड आहे एकदम दलदार आहे आणि असं आखूड कांडी असल्यामुळं असं घागरमाळीसारखं लागलेलं दिसतं.
हिच्यामध्ये फवारणी वगैरे कमी मारता येते, आळाई पण कमी आहे.
त्यानंतर या वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की वेचाला ही व्हरायटी अतिशय सोपी आहे. त्यानंतर एका कतारमध्ये भरपूरसे बोंड आपल्याला बघायला मिळतील.
मॅक्सकॉटच्या त्या प्रत्येक झाडाला 125 ते 150 बोंड पकलेलं आहेत. या बोंडाचं वजन आहे ना ते 7 ते 8 ग्रॅम असं वजन आहे त्याचं.
जे देहात कंपनीचं मॅक्सकॉट हे वाण आहे त्याच्यासाठी कमीत कमी 4 ते 5 पाण्याची गरज आहे.
मॅस्कॉट ह्या व्हरायटीचा कालावधी 5 महिन्यापर्यंत आहे.
मॅक्सकॉट या वाहनावरती किड्यांचा अटॅक एकदम कमी आहे.
आणि रसशोषक किड्यांचा प्रादुर्भाव कमी असल्यामुळे जो शेतकऱ्याचा जो फवारणीचा खर्च असतो तो या व्हरायटीमुळे नक्कीच वाचेल.
देहातमध्ये आणि दुसऱ्या कंपनीमध्ये एक फरक म्हणजे एक रेटचा एक फरक आहे. फार्मर फायनान्स, इन्शुरन्स आणि फील्ड व्हिजिट एवढे फायदे शेतकऱ्यापर्यंत देहात कंपनी देत आहे.
मी शेतकरी बंधूंना सांगेन की देहात कंपनीचं मॅक्सकॉट हे वाण लावाच आणि तुमचं उत्पन्न जे आहे ते वाढवून तुमचा स्वतःचा फायदा करून घ्या.
देहात सहप्रभाचे मॅक्सकॉट कपाशीचे सर्वोत्तम संकरित बियाणे आजच देहातमधून खरेदी करा.